गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना सुरू आहे. बघा, जसं तुम्हाला माहिती आहे की महादेवाला जल अभिषेक खूप प्रिय आहे. महादेवाला जल अर्पण केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. तसंच महादेवाला प्रिय असणारी अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे भस्म. तर आज मी तुम्हाला भस्म म्हणजे काय, भस्माची काय व्याख्या आहे, भस्माचा काय अर्थ आहे, काय महत्त्व आहे, त्यानंतर भस्म लावल्याने आपल्याला काय काय फायदे होतात, भस्म आपल्याला काय शिकवते, त्यानंतर त्रिपुंड म्हणजे काय, या सगळ्याच गोष्टींची मी आज तुम्हाला छान सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. आणि हो, अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे ना, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, सर्वप्रथम भस्म म्हणजे काय? तर एखादी वस्तू जाळल्यानंतर जी राख उरते त्याला भस्म म्हणता असं आपल्याला वाटतं, परंतु हा गैरसमज आहे. बघा, काटेकोरपणे सांगायला गेलं तर समिधा म्हणजेच काय, बलिदानाचे लाकूड <clears throat> आणि तूप यज्ञात जाळल्याच्या नंतर त्यांना आपण भस्म म्हणत असतो, त्या राखेला आपण भस्म म्हणत असतो. काही लोक धार्मिक पूजेचा भाग म्हणून मूर्तीला राखेने स्नान घालतात. देवतेच्या मूर्तीच्या संपर्कामुळे पवित्र झालेली राख ही नंतर भस्म म्हणून वापरली जाते. बघा, तुम्हाला समजलं असेल आता भस्म म्हणजे काय. तर आता भस्म या शब्दाचा काय अर्थ आहे? तर बघा, भ म्हणजे निर्मूलन आणि स्म म्हणजे स्मरण. भस्मामुळेच दोष दूर होतात आणि भगवंताचे स्मरण होते आणि आपला पापाचा सर्वनाश होत असतो. आता भस्माचा समानार्थी शब्द काय असेल? तर बघा, भस्माला आपण विभूती, रक्षा आणि राखा म्हणजे रक्षण करणारा. तुम्ही कोणत्याही जर वाईट कामाला गेले, समजा जसं की कोणाची मौत असली, अमावस्या असली किंवा कोणतंही अशुभ काम असेल जे आपल्याकडून भीती वाटते आपल्याला कोणतंही काम करताना, तर अशा वेळेस आपण जर भस्म आपल्या काळजावरती, डोक्यावरती, दंडावरती जेव्हा लावतो ना, तेव्हा आपलं वाईट असुरी शक्तीपासून रक्षण होत असतं. कोणतीही बाधा आपल्याला होत नाही, निगेटिव्हिटी आपल्याकडे येत नाही. म्हणून आपण रोजच्या रोज जर भस्म लावलं, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून, म्हणजे ओम नमः शिवाय हे मंत्र म्हणत म्हणत जेव्हा आपण भस्म लावतो तेव्हा आपलं रक्षण होत असतं, तो आपला एक राखा असतो. बघा, आता भस्म कुठे लावावा? तर बघा, श्री गुरुचरित्र अध्याय 29 मध्ये सांगितले जाते की भस्म तळ हातावर ठेवायचा, अग्निरीती इत्यादी मंत्रांनी तो पवित्र करायचा आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव शिव असं म्हणत म्हणत तो आपल्याला कपाळावर आणि हातांना लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या मंत्राचा जर जेव्हा जप करत करत शरीराच्या आपल्या वेगवेगळ्या भागांवरती हा भस्म लावायचा आहे. तसे तर सगळेच मंत्र दिलेले आहेत, परंतु आता हे प्रत्येकच मंत्र प्रत्येकाला बोलता येत नाही किंवा बोलणं खूप अवघड जातं. पण ओम नमः शिवाय हा जो षडाक्षरी मंत्र आहे हा सर्वश्रेष्ठ मंत्र आहे, महादेवाचा बीज मंत्र आहे. त्यामुळे ओम नमः शिवाय म्हणत म्हणत आपण सर्वांगाला भस्म लावलं तरी चालतं, म्हणजे खूप खूप जास्त अनुभवी आहे, प्रभावी आहे. आता बघा, ऋग्वेदिक ब्रह्मकर्मानुसार असं सांगितलं जातं की ऋग्वेदिक ब्रह्मकर्मामध्ये भस्म लावण्याचा विधी असा आहे, त्याचा सारांश असा आहे की आचमन म्हणजे श्री विष्णूच्या 24 नावांपैकी पहिले 3 नाम उच्चारताना तळ हातातून 3दा पाणी पिणे आणि चौथ्यांदा नाव उच्चारताना तळ हातातील पाणी ताटात सोडायचं आहे आणि प्राणायामाचे श्वासोच्छ्वासाचे नियमन व नियंत्रण करायचे आहे आणि डाव्या हाताच्या तळ हातावर थोडेसे भस्म घ्यायचे आहे. ओम मानस्तोके मंत्राचा उच्चार करत आणि पाण्यात भिजवत ओम ईशान्य या मंत्राचा जप करत आणि डोक्याला लावायचा आहे. ओम ईशान्य या मंत्राचा जप करत डोक्याला लावायचा आहे. ओम तत्पुरुषाय या मंत्राचा जप करत चेहऱ्याला लावायचा आहे. ओम अघोरेभ्यो नमः या मंत्राचा जप करत हृदयाला लावायचा आहे. ओम वामदेवाय या मंत्राचा जप करत करत आपल्याला तो सर्वांगाला लावायचा आहे. आता त्रिपुंड म्हणजे काय? जे आपण कपाळावर 3 आडवे पट्टे काढतो आणि मध्ये एक टीका लावतो त्याला आपण त्रिपुंड म्हणत असतो. आता त्रिपुंड म्हणजे ज्ञान, म्हणजेच आध्यात्मिक ज्ञान, भक्ती आणि वैराग्य. बघा, परत सांगते, त्रिपुंड म्हणजे ज्ञान, भक्ती आणि वैराग्य. आता वासुदेव उपनिषदानुसार त्रिपुंड हे त्रिमूर्ती, 3 व्याहती म्हणजेच 3 गूढ शब्द आणि 3 श्लोकांचे प्रतिनिधित्व करत असतात. त्रिपुंड म्हणजे शिवाचे 3 डोळे. त्रिपुंड म्हणजे ज्ञान, भक्ती आणि वैराग्य. प्रथम वरच्या आणि खालच्या पट्ट्यामध्ये आणि अनामिका वापरून डावीकडून उजवीकडे काढल्या पाहिजेत. त्यानंतर अंगठ्याचा वापर करून मधली पट्टी उजवीकडून डावीकडे काढायची आहे. दोन्ही दिशांना दोन्ही दिशांना काढल्याने ते मध्यवर्ती वाहिनी सक्रिय करण्यास सुलभ करत असते, असंही श्री गुरुचरित्र अध्यायमध्ये सांगितलेलं आहे. श्री गुरुचरित्र अध्याय 29 मध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारे भस्माचं वर्णन केलेलं आहे, भस्माचे फायदे सांगितलेले आहे. आता भस्माचे फायदे काय आहे तर बघा, आजारी आणि लहान मुलांच्या कपाळावर जेव्हा आपण भस्म लावतो तेव्हा त्यांचं आजार लवकरात लवकर बरा होतो. त्यानंतर लोह, सोने, मोती, हिरा इत्यादी विविध पदार्थांपासून निर्माण होणारा जो भस्म आहे तो आयुर्वेदामध्ये औषध म्हणून वापरला जातो. त्यानंतर भस्मामुळे नकारात्मक शक्तींपासून आपलं रक्षण होत असतं, त्याचा त्रास आपल्याला होत नाही. आणि जेव्हा संकटाच्या ठिकाणी ती राख जेव्हा आपल्यावर फुंकली जाते तेव्हा अशा संकटात ग्रस्त असलेल्या व्यक्तीला ती लागू केली जात असते. जेव्हा खूप संकट आलेलं आहे किंवा तिला बाहेरची बाधा वगैरे झालेली आहे तर अशा लोकांना भस्म लावल्याने त्यांचं यातून त्या त्रासातून त्यांची लवकरात लवकर मुक्ती होत असते. म्हणजेच कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी, असुरी शक्ती, वाईट बाधा आपल्यापर्यंत येत नाही जेव्हा आपल्या अंगाला भस्म असेल तेव्हा. आता भस्म काय शिकवतं बघा, जर तुम्ही स्वतःचा त्याग करून भस्म झालात तर तुम्ही तुमची उद्दिष्टे, व्यक्तिमत्व दोष, ज्ञानाचा अभाव आणि अहंकार याचा त्याग करत आहात आणि मनाची शुद्धता प्राप्त करत आहात. मानवी शरीराला मर्यादित आयुष्य असल्याने ते मृत्यूनंतर राखेतच वळणार आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. म्हणून कुणीही देहाची इच्छा बाळगू नये. भस्म याचाच अर्थ आहे. मृत्यू कोणत्याही क्षणी येऊ शकतो या वस्तुस्थितीची जाणीव ठेवावी. म्हणून मोठ्या कष्टानंतर मिळालेला मनुष्य जन्म तुम्ही पुरेपूर वापरावा. त्यासाठी प्रत्येक क्षण पवित्र आणि आनंदाचा जावा यासाठी प्रयत्न करावं. आलेला प्रत्येक क्षण हा चांगल्या प्रकारे जगावा. कोणत्याही प्रकारची चिंता, भीती मनात बाळगू नये, कारण की हा देह आपल्याला खूप कष्टाने मिळालेला आहे, खूप चांगल्या कर्माने मिळालेला आहे. तर तो टिकवून कसा ठेवायचा, तो देह आहे तोपर्यंत चांगले कर्म कसे करायचे हे आपल्या हातामध्ये आहे. किती छान त्यागाची आपल्याला भस्म माहिती करून देतो, शिकवणी करून देतो. बघा, आवडली असेल माहिती तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून भस्म म्हणजे महादेवाला प्रिय असणारं भस्म याबद्दल तुम्हाला सगळ्यांनाच या गोष्टींची माहिती मिळालेली असेल. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.